सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच गुढीपाडव्याचा शुभ काळ समजावा, कारण रात्री सूर्य नसल्यामुळे सूर्याची एनर्जी मिळत नाही आणि त्यानुसार मग आपल्याला संध्याकाळच्या काळी कोणतेही कार्य करता येत नाही. मला असं म्हणायचं आहे की आम्ही जे तीन वाक्य सतत वापरतो, प्रत्येक समस्येवर मात करणारं एकमेव शस्त्र म्हणजे नॉलेज. मग ते नॉलेज विविध अंगाने मिळवलेलं जर नॉलेज असेल तर त्याचा कधी ना कधी कुठेतरी उपयोग होणारच आहे ना. त्यामुळे पंचांगाचं नॉलेज मिळवायला आपल्याला अधिकार आहे, मग आपण का मिळवू नये? आपण म्हणतो ना वसुदेव कुटुंबकम, त्या पद्धतीनं हे सर्व विश्वावरती जेवढे प्राणी आहेत तेवढे आपल्या कुटुंबातले एक हिस्से आहेत असं आपण म्हणत असतो. त्यामुळे आपण सर्वांना सामावून घेत असतो. श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, पत्रकार श्री सुनील साळवी साहेब आता फोनवरती आहेत. ते नोकरीनिमित्त बाहेर गेल्यामुळे प्रत्यक्ष रूपाने त्यांना मी आपल्यासमोर इथे प्रश्न विचारण्यासाठी आणू शकत नाही, परंतु ते मला स्वतःहून प्रश्न विचारणार आहेत. एका बाजूनी फोन मी स्पीकरवरती टाकलेला आहे, ते मला प्रश्न विचारतील. आपल्यासाठी ते मला प्रश्न विचारणार आहेत, आपल्या मनातले मला ते प्रश्न विचारणार आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं मी आपणास देणार आहे. अशा पद्धतीनं साळवी साहेब आपल्याबरोबर इथे नसले तरी आपल्यासाठी म्हणून साळवी साहेबांनी एवढं काम करायचं ठरवलेलं आहे. तर श्री सुनील साळवी साहेब आता यापुढे बोलतील. सुनील साळवी साहेब बोला.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Adhyatma Vidnyan आणि Parampara या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही पुन्हा एक नवीन विषय घेऊन येणार आहोत. विषय आहे हिंदू नववर्ष अर्थात चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडव्याची सुरुवात यावर्षी तीस मार्च रोजी होते, म्हणजे हिंदू नववर्षाला प्रारंभ होतोय. गुरुजी, हिंदू नववर्ष प्रत्येक हिंदूने कशा पद्धतीने साजरा करावा, काय नेमकं सांगाल?
हा, नवीन वर्ष जेव्हा सुरू होतं ते खरं तर नवीन वर्ष सुरू होण्यासाठी पूर्वजांनी खूप मेहनत घेतलेली आहे. कुठल्या दिवसापासून नवीन वर्ष सुरू करायचं, साधू संतांनी वेगवेगळे मत मतांतर झाले होते. नवीन वर्ष नेमकं कधीपासून सुरू करायचं, उत्तरायणपासून सुरू करायचं की दक्षिणायनपासून सुरू करायचं की चैत्रापासून सुरुवात करायचं, म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी सुरुवात करायचं, किंवा कोणत्या ऋतू सुरू झाल्यानंतर सुरुवात करायचं.
हम्म.
मग काही ऋषीमुनींच्या मते असं ठरलं गेलं की गुढीपाडव्यापासून सुरुवात करूया. तर ऑलरेडी आपल्या ऋषीमुनींनी लाखो हजारो वर्षापूर्वी ऑलरेडी आपली सुरुवात केलीच होती गुढीपाडव्याला.
हम्म.
परंतु इतर धर्मियांचं असं म्हणणं होतं की ह्या दिवसापासून सुरू व्हावा, त्या दिवसापासून सुरू व्हावा. आणि जेव्हा त्याच्यानंतर आपल्या हिंदू धर्मावरती किंवा सनातन धर्मावरती अन्याय झाला आणि त्याच्यानंतर मग मुघलांचं साम्राज्य आलं, त्याच्यानंतर मग इंग्रज आले आणि मग त्यामुळे सगळा आपला तारख्यांचा घोटाळा होत गेला आणि बिघडत गेलं. जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज येत नव्हते तोपर्यंत मात्र गुढीपाडव्याला महत्व राहिलेलं नव्हतं. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळापासून असं ठरवलं की आपण मराठी मराठी कॅलेंडर प्रमाणे किंवा मराठी महिन्याप्रमाणे जर आपल्याला वर्ष सुरू करायचं असेल, गुढीपाडवा हे एकच दिवस आपण नवीन वर्षाची सुरुवात करावी.
हम्म.
अशा पद्धतीनं गुढीपाडव्याची आपण नव्या वर्षाची सुरुवात करतो.
हम्म. आपण एक उत्तम ज्योतिषी आहात, आचार्य ची पदवी आपल्याला प्राप्त झालेली आहे.
हा,
तर गुढीपाडव्याला नवीन पंचांगाचं पूजन करायचं असतं, त्याचं वाचन करायचं असतं, त्याविषयी, त्या सेवेविषयी किंवा त्या विधीविषयी काय सांगा?
हो, हा. तर हिंदू आणि सनातन धर्मामध्ये आपण फार इमोशनली आणि सेन्सिटिव्हली जास्त असतो. आपण म्हणतो ना वसुदेव कुटुंबकम, त्या पद्धतीनं हे सर्व विश्वावरती जेवढे प्राणी आहेत तेवढे आपल्या कुटुंबातले एक हिस्से आहेत असं आपण म्हणत असतो. त्यामुळे आपण सर्वांना सामावून घेत असतो. आता आपण प्रत्येक गोष्ट करत असताना त्या त्या स्थानाला महत्व देतो.
हम्म.
म्हणजे समजा आपण एखाद्या दुकानात गेलो तर आपण दुकान उघडायच्या आधी आपण हिंदू किंवा सनातनी लोक त्या शटरचा नमस्कार करतो तीन वेळा दोन वेळा आणि मग शटर उघडतो वगैरे. किंवा आत जाताना सुद्धा एखाद्या जागेवर सीटवर बसायचं असेल तर पहिला त्यांना नमस्कार करतो. आता आम्ही सुद्धा लॅपटॉप उघडलं की पहिले त्या लॅपटॉपला नमस्कार करतो. म्हणजे एक आपली सद्भावना असते की जे पुढे काय व्हायचं आहे ते तुमच्या आशीर्वादाने होऊ द्या. तसंच पंचांगामध्ये प्रत्येक दिवस, प्रत्येक काळ, प्रत्येक होरा हे सगळं त्याच्यामध्ये कालगणना लिहिलेली असते.
हम्म.
आणि ही सर्व कालगणना वर्षभराची आज गुढीपाडव्यापासून पुढच्या गुढीपाडव्यापर्यंत पंचांगामध्ये जे काही कालगणना लिहिलेली आहे ही कालगणना आम्हाला सुखकारक जावो ह्यासाठी आपण त्या पंचांगामध्ये जे आकडे आहेत लिहिलेले त्या आकड्यांची पूजा करतो आणि वर्षभराच्या येणाऱ्या समयाची म्हणजे काळाची आपण पूजा करतो. म्हणून आपण त्या पंचांगाची पूजा करत असतो. म्हणजे श्री गणपतीची आपण पूजा करत असतो आणि पंचांग बघायला श्री गणेशा करत असतो.
हम्म.
आता माझा त्याला जोडून एक असा प्रश्न आहे की ज्योतिष आहे जे शास्त्र आहे तर त्या त्याचं पंचांगाचं आपण पूजन करतो त्या दिवशी.
हा हा हो.
तर सामान्य लोकांनी दररोज पंचांग पाहिलं पाहिजे का, किंवा सामान्य लोकांच्या जीवनामध्ये दैनंदिन पंचांगाला किती महत्व आहे, काय सांगाल?
तसं तर पंचांगाचं नॉलेज सर्वांनाच असायला हवं, कारण पंचांगामध्ये काही घटना लिहिलेल्या असतात, काही काळ लिहिलेले असतात, पण आजकाल त्याच्यावरती फार लोकांचा विश्वास नाही. इथे एखादा व्हिडिओ आला की त्या व्हिडिओ बघण्यामध्येच लोकांना जास्त इंटरेस्ट आहे आणि त्यातूनच वेळ मिळत नाही आहे. इकडे मुलगा छोटा लहान मुलाला फिरवायला घेऊन गेला आणि तो कुठे खड्ड्यात जरी पडला तरी त्या व्हिडिओमध्ये तोंड खुपसून आपण बसलेलो असतो, तर लहान मुलाकडे सुद्धा लक्ष जात नाही. इकडे एखाद्या गृहिणीने भाजी टाकलेली असते शिजायला, ती करपून गेली तरी तिकडे लक्ष जात नाही, आपण त्या मोबाईलमध्येच लक्ष घातलेलं असतं. अशी आपली अवस्था आहे. त्यामुळे पंचांगाकडे ते छोटे छोटे आकडे कोण शिकणार आणि कोण बघणार. ते लोक पंचांगाला फॉलो करत होते आणि त्यांना प्रत्येकाला त्या पंचांगामधले ओरा असतील किंवा छोटे छोटे कालगणना असतील याचं सर्वांचं नॉलेज होतं. पण बहुजन समाजाला फारसं पंचांगाचं नॉलेज नव्हतं, त्यामुळे त्या काळामध्ये सुद्धा बहुजन समाज पंचांग बघत नव्हता. आता मात्र अवेलेबिलिटी आहे आणि पंचांग कोणीही शिकू शकतं आणि त्यांना शिकून घ्यायला काही हरकत नाही आहे. बहुजन समाजाचा असला किंवा कोणत्याही जातीचा असला किंवा कोणत्याही धर्माचा असला तरी पंचांग आणि ज्योतिषी शिकायला सगळ्यांना आता परवानगी आहे. त्यामुळे प्रत्येकाने थोडंफार तरी शिकून घ्यावं, थोडंफार तरी नॉलेज आपण मिळवावं. त्यांनी काय आपल्याला नॉलेजच मिळणार आहे ना. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आम्ही जे तीन वाक्य सतत वापरतो, प्रत्येक समस्येवर मात करणारं एकमेव शस्त्र म्हणजे नॉलेज. मग ते नॉलेज विविध अंगाने मिळवलेलं जर नॉलेज असेल तर त्याचा कधी ना कधी कुठेतरी उपयोग होणारच आहे ना. त्यामुळे पंचांगाचं नॉलेज मिळवायला आपल्याला अधिकार आहे, मग आपण का मिळवू नये?
हम्म.
तर आपण शिकू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. आणि शिकलं पाहिजे, थोडंफार तरी माहिती पाहिजे.
बरोबर. ही आपण दिलीत पंचांगाविषयी माहिती. गुढीपाडव्याला घरोघरी गुढी उभारली जाते, त्याची शास्त्रोक्त पूजाविधी आपण कशा पद्धतीने सोप्या भाषेत सांगाल?
हा, शास्त्र पुराणानुसार प्रभू रामचंद्राच्या काळापासून गुढीपाडव्याचा सण साजरा करण्याची पद्धत आहे असं आमच्या ऐकिवात आहे. माझ्या गुरुजींच्या गुरुजींपासून ते आम्ही ऐकिवात आलेलो आहोत. आणि गुढीपाडव्याचा सण म्हणजे चैत्र, चैत्रामध्ये साधारणपणे थंडीचे दिवस जाऊन उन्हाळ्याचे कडक दिवस येणार असतात. सूर्याचीच ती एक उपासना आहे आणि सूर्याचं ते स्वागत करण्याची एक पद्धत आहे असं मला वाटतं. आणि त्यासाठीच तांब्याचा तांब्या, तांब्याचा तांब्या कुठलाही नाही गडू, तांब तांब म्हणजे एक विशिष्ट प्रकारचा धातू आहे. तो धातू काठीला अडकवून तो धातू जेवढा उंच आपण आपल्या घरापासून वरती नेऊ तेवढे ते सूर्याच्या जी काही ताकद आहे किंवा सूर्याची जी ऊर्जा आहे ते उष्णता तांब्यामध्ये थोडीशी क्षीण होऊन आपल्या घरापर्यंत यावी आणि आपण त्यांना नमस्कार करावा आणि त्या सूर्याच्या ऊर्जेचं आम्हाला त्रास होऊ नये म्हणून त्यांची प्रार्थना करण्यासाठी ही पद्धत आहे. गुढीपाडव्याला वरती तांब्याचा तांब्या, त्याच्यासाठी नववस्त्र आणि त्यांना गोड मिष्टान्न म्हणून आपण साखरेचा हार वगैरे लावतो. आणि याच काळामध्ये अजून मोसम बदलल्यामुळे काही आपल्याला शारीरिक व्याधी होऊ शकतात, म्हणून आपण काय करत असतो तर कडुलिंबाचा पाला त्याला बांधत असतो. कडुलिंबाचा पाला आणि गूळ हे मिक्स करून नारळ फोडून त्या नारळाचा प्रसाद करून त्याचं मिश्रण करून त्याचा प्रसाद वाटत असतो आणि तो कडू लिंब गुळाबरोबर मिश्रण करून आपण त्याचा त्या दिवशी प्रसाद ग्रहण करतो. कारण हे केल्यानंतर वात, कफ आणि पित्त स्टेबल राहतं, हे त्या पाठीमागचं एक कारण आहे. किती शास्त्रीय कारण आहेत पहा.
हम्म.
आपल्याला मात्र बऱ्याच गोष्टीचा खुलासा नसतो.
माहिती नसते.
हा, आपल्याला बऱ्याच गोष्टींची माहिती परफेक्ट नसते, असते थोडीफार पण परफेक्ट नसते आणि त्यातूनच हा त्या पाठीमागचा भाव सुद्धा माहीत नसतो.
हम्म. त्याचा कार्यकारण भावही माहिती नसतो.
त्यामुळे मग बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात आणि आपल्याला वाटतं की मग ही अंधश्रद्धा आहे, ती अंधश्रद्धा आहे, हे असं नाही, ते तसं आहे. मग आपण त्याच्या माठी पाठीमागे बऱ्याच अशा गोष्टी नुसते तर्क लावतो.
हम्म. बरोबर आहे. आता गुढीपाडवा म्हटल्यावर हा सण आहे, शुभ दिवस आहे, मुहूर्त आहे.
हा,
या दिवशी काय काय करावं, काय करू नये, काय सांगाल?
गुढीपाडव्याच्या दिवशी काही तसा उपवास करावा वगैरे असं काही नाहीये, पण गुढीपाडव्याच्या दिवशी खास करून शिवाची पूजा करावी असं सांगितलेलं आहे.
हा.
शिवभक्तीमध्ये असणाऱ्या लोकांना ते माहिती असेल. त्या गुढीला पांढरे पट्टे लावतात आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणायची पद्धत आहे. ते म्हणजे थोडक्यात मला माझ्या पद्धतीने जर मला सांगायचं झालं तर ब्रह्मदेव ब्रह्मदेव आपल्याला जन्म देण्याचं काम करतो, सांभाळण्याचं काम नारायण करतो आणि संहार करण्याचं काम शंकर भगवान करतो.
हम्म.
आणि शंकर भगवानच आपल्याला मृत्यूनंतर सुद्धा सुख किंवा विशिष्ट प्रकारची मुक्ती मिळवून देण्याचं साधन म्हणजे शंकर भगवान. मग ऐहिक सुख देणं सुद्धा शंकराच्याच हातात आहे आणि मृत्यूनंतर सुख देणं सुद्धा शंकराच्याच हातात आहे. म्हणूनच आपण त्या गुढीची पूजा करताना पांढरा भस्म त्या काठीला किंवा त्या गुढीला लावत असतो आणि ओम नमः शिवायच म्हणत असतो. आणि त्यानंतर एक विशिष्ट प्रकारचे आता शिखर शिंगणापूर साताऱ्यामध्ये आहे, त्या ठिकाणी तिथली यात्रा भरते. तर असे बऱ्याचशा गोष्टी आहेत.
हं. काही जण नवीन व्यवसायाला प्रारंभ करतात, काही जण खरेदी करतात, तर ह्याविषयी काय सांगाल?
पंचांगानुसार साडेतीन मुहूर्तापैकी गुढीपाडवा हा एक मुहूर्त मानला गेलेला आहे. तो दिवस अतिशय शुभ असा दिवस मानलेला गेलेला आहे मानला गेलेला आहे. त्या दिवशी पंचांग बघायची गरज नाही, त्या दिवशी करेल ती वेळ शुभ असते.
हं. अच्छा.
म्हणून त्या दिवशी आपण आपल्या हिशोबाने आपल्याला जे वाटेल ते आपण कृत्य करावं.
हं.
ती शुभ वेळच असते, म्हणजे तो अख्खा संपूर्ण दिवस शुभच असतो.
हं.
थोडंसं इथे मला एक रिपेअर करून द्यायची आवश्यकता वाटते. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच गुढीपाडव्याचा शुभ काळ समजावा, कारण रात्री सूर्य नसल्यामुळे सूर्याची एनर्जी मिळत नाही आणि त्यानुसार मग आपल्याला संध्याकाळच्या काळी कोणतेही कार्य करता येत नाही. परंतु काही लोक असं सांगतात की बरोबर आहे त्यांचंही, आज दिवस उगवल्यापासून उद्या दिवस उगेपर्यंत एक दिवस असतो, त्यामुळे रात्र सुद्धा गुढीपाडव्याचीच आहे. पण तसं नाही. गुढीपाडवा जरी साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त शुभ मुहूर्त असला तरी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच तो शुभ मानावा आणि त्याच वेळेत आपलं महत्वाचे कार्य करून घ्यावेत, शुभ मुहूर्त करून घ्यावेत, अशी माझी सर्व स्वामी सेवकांना विनंती आहे.
अच्छा. मित्रांनो, गुरुजींनी अतिशय छान विस्तारपूर्वक माहिती दिलेली आहे. तर सर्वांना इन अँड ॲडव्हान्स गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा एपिसोड किंवा हा कार्यक्रम किंवा ही दूरध्वनीवरून घेतलेली मुलाखत आपणाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Adhyatma Vidnyan आणि Parampara. गुरुजी, आपण ही माहिती दिली त्याबद्दल आपलेही आभार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.